आत्तापर्यंत आपण बघितलंय की अर्जुन आणि शनयाला असं एकत्र बघून अंजलीला खूप राग आलेला होता आणि तिला अर्जुनसोबत आता राहायचं नव्हतं. त्यामुळे ती रागात गाडीतून बसून निघून गेलेली होती आणि अर्जुन मात्र तिला आवाज देत होता. चला तर मग आता पुढे बघूया. अर्जुनसुद्धा आता शनयाच्या त्या घरातून बाहेर पडलेला होता. इकडे मात्र शनया त्या रूममध्ये बसून जोरजोरात हसत होती. तिला हा सगळा काही ड्रामा बघून खूप हसू येत होतं. ती स्वतःच्या मनाशी बोलते, झालं, माझ्या सगळं मनासारखं आता घडत आहे. आता फक्त माझं एक खोटं, मग सगळं काही एकदम ठीक होईल. तेच इकडे रुद्र आणि राधाचे लग्न झाले होते. त्या दोघांच्या लग्नाचे सगळे विधीसुद्धा पूर्ण झालेले होते आणि ते दोघेजण मोठ्यांचे आशीर्वाद घेत होते. हळूहळू पाहुणेसुद्धा निघालेले होते. राधाच्या लक्षात येतं की तिला कुठेच अंजली दिसत नाही. त्यामुळे ती तिच्या बाबांना बोलते, बाबा, अंजू दीदी कुठे आहे? किती उशीर झाला, मला दिसली नाही. अगं राधा, इथेच कुठेतरी कामाच्या घाई गडबडीत असेल. थांब, मी बघतो ती कुठे आहे ते. मनोजराव बोलतात आणि अंजलीला शोधू लागतात. त्यांनी सगळ्या ठिकाणी अंजलीला शोधले होते, पण त्यांना अंजली कुठेही दिसत नाही. आता मात्र मनोजरावांना टेन्शन आलेलं होतं. तेवढ्यात अर्जुन आतमध्ये येतो. अर्जुनची अवस्था बघून सगळेजण एका वेगळ्याच नजरेने अर्जुनकडे बघत होते, कारण अर्जुनजी केस विस्कटलेले होते. त्याचे डोळे पूर्ण लाल भडक झालेले होते. अर्जुन पटकन गायत्री जवळ येतो आणि बोलतो, मॉम, मॉम, अंजली कुठे आहे? अर्जुन, काय झालं? तू असं का विचारत आहेस? आणि तुझी अशी अवस्था का झालेली आहे? काही प्रॉब्लेम आहे का? मला सांग काय झालेलं आहे. मॉम, ते सगळं जाऊ दे, आधी मला सांग अंजली कुठे आहे? माझं तिच्याशी बोलणं खूप महत्त्वाचं आहे. अर्जुन, काय झालं आहे प्लीज सांगशील का? आणि तसंही अंजली इथे नाही. उलट किती उशीर झाला मी तिला बघितलं नाही. कुठे ही पोर गेली आहे काय माहिती. पण अर्जुन, मला सांग तुला काय झालं आहे? तू असं का विचारत आहेस? काही प्रॉब्लेम झाला आहे का? प्लीज अर्जुन, आता मला सांग, मला टेन्शन येत आहे. मॉम अर्जुनला विचारते. तेवढ्यात दरवाजाच्या दिशेने एक आवाज येतो.
आणि त्याचवेळी अर्जुन आणि त्याची मॉम दोघेही पाहतात. हे काय सांगतील, मीच सगळं काही सांगते. तसेही कोणी आपली चूक स्वतःच्या तोंडातून सांगतं का? नाही ना? तसंच हे सुद्धा त्यांची चूक नाही सांगणार. तो आवाज ऐकून सगळेजण दरवाजाच्या दिशेला बघू लागतात. अंजलीची अवस्था बघून आता सगळे घरातले आश्चर्यचकित झालेले होते, कारण अंजलीच्या डोक्यातून रक्त येत होतं. केस पूर्ण विस्कटलेले होते. रडून रडून डोळे लाल झालेले होते. अंजलीची अवस्था अशी झाली होती कारण तिचा ॲक्सिडेंट झालेला होता. अंजलीची अशी अवस्था बघून घरातले सगळेच जण खूप घाबरलेले होते. तेवढ्यात राधा आणि तनू दोघेही पळत अंजलीजवळ जातात. राधा घाबरतच विचारते, दीदी तुझी अवस्था अशी कशी झाली आहे? तू कुठे गेली होतीस? किती वर्ष झाले तू इथे नव्हतीस? नक्की काय झालेलं आहे? अंजली रागाने अर्जुनकडे बघते आणि बोलते, मी एका व्यक्तीचा खरा चेहरा बघायला गेले होते आणि त्या व्यक्तीचे खरे रूपसुद्धा मला आता समजलेले आहे. अंजलीची अशी अवस्था बघून अर्जुन अंजलीच्या जवळ येतो आणि बोलतो, अंजली आपण या सगळ्या गोष्टीवरती नंतर बोलूया. तुझ्या डोक्याला बघ किती लागलेलं आहे, रक्त येत आहे. अर्जुन म्हणतो, आपण डॉक्टरांकडे जाऊया. अर्जुन अंजलीकडे येत बोलत होता. तेवढ्यात अंजली अर्जुनला हात दाखवते. त्यामुळे अर्जुन जागच्या जागी थांबतो. अंजली बोलते, एक मिनिट, तुम्ही अजिबात माझ्याजवळ यायचं नाही. आपल्यामध्ये आत्तापर्यंतचे काही नातं होतं ना, ते संपलेलं आहे. मी ते स्वतः संपवलेलं आहे. आता आपल्यामध्ये फक्त एक अनोळखी माणूस हेच नातं आहे आणि इथून पुढे हेच नातं राहील. आता मी तुम्हाला अजिबात ओळखत नाही, त्यामुळे प्लीज माझ्याशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करू नका. अंजलीचे बोलणे ऐकून गायत्री बोलते, अंजली बाळा तू असं का बोलत आहेस? तुमच्या दोघांमध्ये भांडणं वगैरे झाले आहेत का? आणि जरी अंजली बाळा तुमच्या दोघांमध्ये काही भांडणं झाले असले तरीही तू अशा पद्धतीनं बोलणं चुकीचं आहे. भांडण प्रत्येक नवरा बायकोच्या नात्यांमध्ये होत असतं, म्हणून इतक्या टोकाला कोणी जातं का? गायत्रीचे बोलणं ऐकून अंजली बोलते, आई भांडण नाही झालं, उलट यांनी माझं मन दुखावलेलं आहे, माझा विश्वास मोडलेला आहे आणि एवढं सगळं होऊनसुद्धा मला यांच्यासोबत कसलंही नातं ठेवायचं नाही.
अंजली गायत्रीला सांगते, अंजली बाळा, काय झालं आहे? तू अशी का बोलत आहेस? आम्हाला प्लीज क्लिअर सांगशील का नक्की काय झालेलं आहे? आजी बोलतात. आणि त्यानंतर तेवढ्यात अंजलीचं लक्ष शनयाकडे जातं. शनया तिथेच येत होती. शनयाला बघून अंजलीला जास्तच राग आलेला होता. ती रागात शनया आणि अर्जुनकडे बघते आणि बोलते, आजी, या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्ही तुमच्या नातवालाच विचारलं तर खूप छान होईल. तेच नक्की काय झालं ते सगळं काही क्लिअर सांगू शकतील. अंजली प्लीज, तू माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेव. तू जे काही बघितलंयस ते खरंच चुकीचं होतं. तसं अजिबात काही नाही, ते सगळं काही खोटं आहे. अर्जुन इमोशनल होऊन बोलतो. आणि त्यानंतर अर्जुनचे बोलणे ऐकून अंजली मोठ्याने ओरडतच बोलते, ओ रिअली? म्हणजे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी जे काही बघितलं ते सगळं काही खोटं आहे. तुम्ही आणि शनया एका रूममध्ये एका बेडवरती एकत्र होता. तुमच्या दोघांमध्ये जे काही झालं मग ते सगळं काही खोटं आहे का? नक्की काय खोटं आहे मला नीट सांगाल का? अंजली अर्जुनला प्रश्न विचारते. अंजलीचे बोलणं ऐकून सगळ्यांनाच शॉक बसलेला होता. सगळेजण अर्जुनकडे बघत होते. तेवढ्यात गायत्री अंजलीच्या समोर येते आणि बोलते, अंजली, हे तू काय बोलत आहेस? तुझं तुला तरी समजतं का? हे तू काय बोलत आहेस? अर्जुन असं कसं वागू शकतो? आई, हे सगळं काही असंच आहे. जर तुम्हाला माझ्या बोलण्यावरती विश्वास बसत नसेल ना तर तुम्ही या शनयाला विचारा, ती तुम्हाला सांगेल काय खरं होतं आणि काय खोटं होतं. अंजलीचे बोलणं ऐकून सगळे शनयाकडे बघू लागतात. इकडे शनया, गायत्री शनयाच्या समोर येते आणि बोलते, शनया, अंजली जे काही बोलत आहे ते सगळं काही खरं आहे का? शनया काहीच बोलत नाही. ती फक्त खाली मान घालून उभी होती. शनयाला असं शांत बसलेलं बघून गायत्री जोरात बोलते, शनया, मी तुला काहीतरी विचारत आहे, मला खरं खरं सांग. अंजली जे काही विचारत आहे, बोलत आहे ते सगळं काही खरं आहे का? हो काकू, हो. शनया एकदम हळू आवाजात बोलते. तेवढ्यात शनयाचा कानावरती जोरदार थप्पड पडलेली होती.
गायत्रीने शनयाला जोरदार कानाखाली लावलेली होती. त्या रागात शनयाकडे बघतात आणि बोलतात, शनया, तू तर अर्जुनची लहानपणाची मैत्रीण आहेस ना, आणि तरीसुद्धा तू त्याच्यासोबत असं वागलीस? तुला अजिबात लाज नाही का गं वाटली? गायत्रीने कानाखाली मारल्याबरोबर शनयाला खूप राग आलेला होता, पण तिला आता यावेळी ड्रामा करायचा होता, त्यामुळे ती मुद्दाम रडत बोलते, काकू, यामध्ये माझी काहीही चूक नाही. उलट अर्जुननेच मला जबरदस्ती तिथे नेलेलं होतं. सी, त्याला किती नको नको बोलत होते, पण तरीही तो माझं ऐकायला तयार नव्हता आणि तरीही त्याने माझ्यावरती जबरदस्ती केली. शनयाचं बोलणं ऐकून गायत्री अर्जुनच्या समोर जाते आणि अर्जुनला कानाखाली मारते आणि रागाने अर्जुनची कॉलर पकडते आणि बोलते, अर्जुन, तू असं कसं करू शकतोस? तुला माहिती आहे ना तुझे लग्न झाले आहे, तुझी एवढी गुणी बायको आहे आणि तरीही तू अंजलीला कसं काय फसवू शकतोस? तुला माहीत आहे ना अंजली मनापासून तुझ्यावरती प्रेम करते, तरीही तू असं कसं वागलास? मला खरंच तुझ्याकडून अशा वागण्याची अजिबात अपेक्षा असं नव्हती. मॉम, मॉम प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. मी तिथे कसा गेलो, हे सगळं काही कसं घडलं मला खरंच नाही माहिती. मला खरंच अंजलीला फसवायचं नाही. खरंच हे सगळं काही मी स्वतःहून केलं नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. अर्जुन गायत्री सोबत बोलत होता, तेवढ्यात राधाचा ओरडण्याचा आवाज ऐकू येतो. सगळेजण दुसऱ्या बाजूला बघतात. अंजली बेशुद्ध पडली होती. अंजलीला असं बेशुद्ध पडलेलं बघून सगळे खूप घाबरलेले होते. ते पळतच अंजलीच्या जवळ येतात. अर्जुन पटकन अंजलीला उचलतो आणि रूममध्ये घेऊन येतो. अर्जुनला सुद्धा खूप टेन्शन आलेलं होतं. अर्जुनने पटकन डॉक्टरांना सुद्धा बोलावलं होतं. काही वेळात असं डॉक्टर येतात आणि अंजलीला चेक करतात आणि नंतर अर्जुनकडे बघून बोलतात, हे बघा, जास्त काही टेन्शन घेण्यासारखं कारण नाही, पण यांनी कोणत्या तरी गोष्टीचा खूप स्ट्रेस घेतला आहे आणि त्यामध्ये त्यांच्या डोक्यालाही दुखापत झालेली आहे, म्हणूनच या बेशुद्ध झाल्या. काही वेळातच शुद्धीवरती येतील. मी काही मेडिसिन लिहून देतो आणि मी यांना इंजेक्शनसुद्धा केलेलं आहे, त्यामुळे या लवकरात लवकर बऱ्या होतील. एवढं बोलून डॉक्टर तिथून निघून जातात. नंतर सगळेजण अंजली शुद्धीवर येण्याची वाट बघत असतात. साधारणपणे एका तासाने अंजली शुद्धीवरती येते आणि त्यानंतर अंजलीला शुद्धीवरती आलेलं बघून शिवराज अंजलीच्या जवळ जातात आणि तिचा हात पकडून बोलतात, अंजली बाळा, आता तुला कसं वाटत आहे? तू तर आम्हाला पूर्णपणे घाबरून टाकले होतेस. एकदा आम्ही तुझ्यापासून लांब राहिलेलो आहे, पण आता नाही. आता आम्हाला तुला अजिबात गमवायचं नाही. शिवराजचे बोलणे ऐकून अंजली रडत बोलते, बाबा बाबा प्लीज मला इथून घेऊन जावा. मला इथे एक क्षणही सुद्धा थांबायचं राहायचं नाही. इथे माझा जीव गुदमरतोय. मला खरंच इथे नाही राहायचं. प्लीज मला तुमच्यासोबत दुसरीकडे घेऊन जावा. अंजलीचे बोलणे ऐकून घरातले बाकीचे काहीच बोलत नाहीत, कारण सगळ्यांना अंजलीची अवस्था समजत होती. अर्जुन काही बोलणार होता तेवढ्यात गायत्री अर्जुनचा हात पकडते आणि त्याला बोलण्यापासून थांबवते आणि अर्जुनचा हात पकडून अर्जुनला बाहेर घेऊन येते आणि बोलते, अर्जुन आता तू मध्ये काहीही बोलायचं नाही. अगं पण मॉम, अर्जुन म्हणतो. अर्जुन, तू आधीच अंजलीला खूप दुखावलेला आहेस. आता मी तुला अजिबात अंजलीला दुखू देणार नाही. त्यामुळे तू एकदम शांत राहा आणि तिच्यापासून प्लीज लांब राहा. तिला अजिबात त्रास होऊ नये, समजलं? अगं पण मॉम, मी अंजलीला इथून कुठेही बाहेर जाऊ देणार नाही आणि त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरीही चालेल. अर्जुन, तू असं काहीही करणार नाहीस, समजलं? अंजलीने जो काही निर्णय घेतला आहे ना, त्या निर्णयासोबत मी तिच्यासोबत आहे. त्यामुळे तू काहीही करायचं नाहीस, समजलं? त्याच दिवशी अंजली, शिवराज आणि मनोज हे तिघेही राजस्थानला निघून जातात. घरातल्या कोणत्याही व्यक्तीने त्या तिघांना थांबवण्याचा अजिबात प्रयत्न केला नव्हता, कारण घरातल्या सगळ्यांना माहिती होतं जर अंजली इथे थांबली तर तिला या सगळ्या काही गोष्टी आठवणार आणि तिला या सगळ्या गोष्टीचा त्रास होणार. त्यामुळे अंजलीच्या सुखासाठी सगळेजण अंजलीला राजस्थानला पाठवायला तयार होतात. अंजलीला खरं तर शिवराजसोबत मनोजरावांची सुद्धा गरज होती आणि तसंही राधाचे लग्न झालेले होते. त्यामुळे अंजली तिच्यासोबत राजस्थानला मनोजरावांना सुद्धा घेऊन जाते. म्हणजे तिच्यासोबत आता तिचे दोन दोन बाबा होते.
अर्जुन त्याच्या रूममध्ये बसलेला होता. खरं तर कालपासून तो अजिबात झोपलेला नव्हता. तो फक्त झालेल्या घटनेबद्दल विचार करत होता. त्याचे डोळे अजूनही पूर्णपणे लाल झालेले होते. त्याने त्याची अवस्था खूपच वाईट करून घेतलेली होती. अर्जुन सारखा सारखा काल जे काही झालं त्या सगळ्या काही गोष्टी आठवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला त्यातलं काहीच आठवत नव्हतं. शेवटी रागाने तो घरातून बाहेर निघून जातो. अर्जुन कुठे गेलेला आहे आणि घरातून बाहेर गेलेला आहे ही गोष्ट मात्र घरच्यांना अजिबात माहिती नव्हती. तेच इकडे राजस्थानमध्ये अंजली तिच्या रूममध्ये बेडवरती आडवी पडून होती. वरती अडकवलेला फॅनकडे बघत होती. तेवढ्यात तिच्या रूमचा दरवाजा कुणीतरी वाजवतं. अंजली रूमचा दरवाजा उघडून बघते तर बाहेर मनोज आणि शिवराज उभे होते. बाबा, तुम्ही दोघेजण इथे? हो, आम्ही तुला जेवायला बोलवायला आलेलो आहे. राजस्थानमध्ये आल्यापासून तू काहीही खाल्लं नाहीस, तर असं केलं तर तुझी तब्येत खराब होईल, मनोजराव बोलतात. नाही बाबा, मला अजिबात भूक नाही. मी नंतर काहीतरी खाईन आणि माझ्या तब्येतीची तुम्ही नका काळजी करू, मी ठीक आहे, अंजली बोलते. अंजली, तू किती उशीर एकटी बसणार आहेस आणि स्वतःला असा त्रास करून घेणार आहेस? चल बरं, थोडं बाहेर बस, आमच्यासोबत थोडं खा, म्हणजे तुला बरं वाटेल, शिवराज बोलतात. नाही नको बाबा, प्लीज, मला खरंच काही नको आहे, अंजली बोलते. ठीक आहे, मग आम्हीसुद्धा काही खाणार नाही. ओके, आम्हीसुद्धा असाच उपाशी बसतो, शिवराज बोलतात आणि होतं रावणसोबत बाहेर जाऊ लागतात. तेवढ्यात अंजली दोघांना थांबवते आणि बोलते, ओके ओके, मी सुद्धा तुमच्यासोबत जेवायला येते, आपण तिघेही एकत्र जाऊया. अंजली खोटं खोटं चेहऱ्यावरती हसू आणत बोलते आणि त्या दोघांसोबत बाहेर जाते आणि त्यांच्यासोबत थोडंफार खाते. खरं तर तिची अजिबात खायची इच्छा नव्हती, पण त्या दोघांसाठी तिनं थोडंफार खाल्लेलं होतं. अंजली थोडंफार खाते आणि नंतर तिच्या रूममध्ये येते फ्रेश होण्यासाठी. ती बाथरूममध्ये जाते. फ्रेश झाल्यानंतर अंजली बाथरूममधून बाहेर येते. ती जशी बाथरूममधून बाहेर येते तसं तिच्या चेहऱ्यावरती आता राग स्पष्ट दिसत होता.
कारण बेडवरती अजून बसलेला होता. अर्जुनला बघून अंजली रागात बोलते, तुम्ही इथे? तुमची हिंमत कशी काय झाली इथे यायची? प्लीज तुम्ही इथून निघून जावा. अंजली रागाने अर्जुनच्या समोर येऊन बोलते. अर्जुन अंजलीचा हात पकडतो आणि बोलतो, अंजली, मला जे काही बोलायचं आहे ते बोलल्याशिवाय मी इथून अजिबात कुठेही जाणार नाही. हे बघ, मला तुमचं काहीही ऐकायचं नाही. तुम्ही तुमच्या त्या लहानपणीच्या मैत्रिणीजवळ जावा, ती तुमच्या जवळची आहे. मग अंजली, मी माझ्या लहानपणीच्या मैत्रिणीजवळ आलेलो आहे ना, तूच ती परी आहेस ना, म्हणूनच मी तुझ्या जवळ आलेलो आहे. अर्जुन म्हणाला, नाही, मी तुमची लहानपणीची मैत्रीण नाही, तुमची लहानपणीची मैत्रीण शनाया आहे, त्यामुळे तुम्ही तिच्याजवळच जावा. नाही अंजली, मी ज्या लहानपणीच्या मैत्रिणीवरती मनापासून प्रेम करतो तिच्याजवळच आलेलो आहे आणि तिला मी असं माझ्यापासून अजिबात लांब करणार नाही. मिस्टर अर्जुन भोसले, तुम्ही ऑलरेडी असं केलेलं आहे, तुम्ही मला फसवलेलं आहे आणि तुम्ही मला आता स्वतःपासून कायमचं लांब केलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथेच संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.